साल होतं 2013. ऑक्टोबरचा महिना चालू होता. नुकताच पावसाळा संपून थंडीची चाहूल लागली होती. अशातच उत्तर प्रदेशाच्या कानपूर देहातमध्ये राहणाऱ्या साधू शोभन सरकारला एक स्वप्न पडतं, ज्यामध्ये त्यांना एक राजा 1000 टन सोन्याच्या खजिन्याचा रहस्य सांगतात. आता 1000 टन सोनं म्हटल्यावर आजच्या किमतीनुसार 10.43 ट्रिलियनचा खजिना. ब्रिटिशांनी लुटल्यानंतर पुन्हा एकदा भारत देश एका रात्रीत सर्वात श्रीमंत देश बनला असता. त्यामुळे बाबाचं हे स्वप्न वाऱ्यासारखं कानपूरपासून ते दिल्ली आणि देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं. गावखेड्यातील मीडियापासून ते आंतरराष्ट्रीय मीडियावर बाबाच्या स्वप्नांची चर्चा रंगली होती. वादविवाद, श्रद्धा, अंधश्रद्धा असं सगळं चर्चेत आलं होतं. एवढंच काय, पण ग्रामपंचायतीच्या सरपंचापासून ते देशाच्या पंतप्रधानापर्यंतचे लोक बाबाच्या स्वप्नाचा विचार करू लागले. उत्तर प्रदेश सरकारने तर बाबाच्या सांगण्यावरून खोदकाम देखील केलं. 12 दिवस सोन्याच्या खजिन्याचं खोदकाम चालू होतं. कामाची छोटी छोटी माहिती सुद्धा मीडियावर झळकत होती. पण 12व्या दिवशी खोदकामात जे सापडलं ते अद्भुत होतं. त्यानंतर अचानक सरकारला हे खोदकाम बंद करावं लागलं. यावरून देशातीलच नाही तर जगातील मीडियानं पुन्हा एकदा भारतातील राजकीय नेत्यांची आणि त्यांच्या श्रद्धेची खिल्ली उडवली. पण नेमकं त्या दिवशी असं काय झालं होतं की 12 दिवस चाललेल्या 1000 टन सोन्याच्या खदानीचं खोदकाम अचानक बंद करावं लागलं होतं आणि पुन्हा एकदा भारताचं श्रीमंत होण्याचं स्वप्न स्वप्नच राहून गेलं. पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. तर कहाणी सुरू होते ती बाबा शोभन सरकारच्या स्वप्नापासून. बाबा शोभन हे उत्तर प्रदेशाच्या कानपूर देहातमध्ये धार्मिक पाठपूजा करणारे साधू होते. unnao मध्ये त्यांचं एक आश्रम देखील होतं, जिथं ते त्यांच्या भक्तांना मार्गदर्शन करत असत. त्यांचे भक्त त्यांना शिवाचे दूत मानतात, कारण शोभन महादेवाची कठोर भक्ती करायचे आणि काही साक्षात्कारही करून दाखवत होते. आता ते कितपत सत्य होतं हे त्यांच्यावर अजूनही वादविवाद होत असतात. पण त्यावेळी बाबा शोभन हे खूप चर्चेत होते. unnao च्या स्थानिक नेत्यांपासून ते मोठमोठे राजकारणी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या आश्रमात जात. त्यामुळे उत्तर प्रदेशात त्यांना चांगलीच लोकप्रियता प्राप्त होती. एक दिवस त्यांना एक स्वप्न पडलं. त्यात त्यांना साक्षात भगवान शंकरांनी भेट दिली आणि त्यांना 1857च्या काळातील unnao चा राजा राव राम बख्श सिंहच्या दौंडिया खेडा किल्ल्याखाली असलेल्या 1000 टन सोन्याच्या खजिन्याचं संरक्षण करण्याचा आदेश दिला. दौंडिया खेडा हा किल्ला साधारणसा किल्ला आहे. राजा राव राम बख्श सिंह हे ब्रिटिश काळातील एक स्थानिक राजे होते. त्यांचं फार काही मोठं राज्य नव्हतं, त्यामुळे डौंडिया खेडा हेच त्यांचं राहण्याचं प्रमुख स्थान होतं. 1857 मध्ये त्यांनी ब्रिटिशांविरोधात जो बंड झाला होता त्यात त्यांनी भाग घेतला होता. त्याचवेळी ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना अटक केली आणि काही काळानंतर फाशी दिली होती. त्यानंतर या किल्ल्याचं महत्त्व कमी होत गेलं. स्वातंत्र्यानंतर राजे महाराज यांचे अधिकार संपुष्टात आल्यानं डौंडिया खेडा किल्ला मरगळीला गेला होता. पण जेव्हा बाबा शोभनने त्यांच्या स्वप्नाबद्दल लोकांना आणि सरकारच्या सदस्यांना या किल्ल्याच्या खाली दडलेल्या सोन्याच्या खजिन्याची माहिती दिली, तेव्हा पुन्हा एकदा हा इतिहास जमा झालेला किल्ला अचानक चर्चेत आला.
काही दिवसातच या किल्ल्याजवळ पुन्हा एकदा माणसांची गर्दी वाढू लागली. आजूबाजूच्या परिसरातील लोक हा खजिना पाहण्यासाठी या किल्ल्याला भेटी देऊ लागले. हळूहळू एवढी गर्दी झाली की काही दिवसातच किल्ल्याला एका जत्रेचं स्वरूप आलं. काही लोकांनी इथली वाढत चाललेली गर्दी पाहून येथे चहा पाण्याच्या टपऱ्या सुद्धा टाकल्या. बाबांची स्वप्नांची चर्चा नुसती Unnao पर्यंतच राहिली नाही, तर स्थानिक मीडियापासून ते राष्ट्रीय मीडिया चॅनलवर बाबांच्या स्वप्नाची चर्चा गेली होती. अनेक लोक मीडियावरून जाऊन वादविवाद करू लागले. काही लोक बाबांच्या स्वप्नाला अंधश्रद्धा म्हणत होते, तर काही जण बाबांच्या स्वप्नाचं समर्थन करत होते. काहींनी तर हा खजिना नानासाहेब पेशवे यांचा असल्याची भविष्यवाणी केली होती. सगळीकडे फक्त आणि फक्त बाबा आणि खजिना यांचीच चर्चा होती. हळूहळू याची भनक सरकारमधील लोकांनाही लागली. उत्तर प्रदेशमध्ये एक वर्षांपूर्वीच म्हणजेच 2012ला समाजवादी पक्षाचं सरकार आलेलं होतं आणि अखिलेश यादव हे त्यावेळी उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री झाले होते. त्यांनी या प्रकरणाकडे जातीने लक्ष घातलं आणि केंद्र सरकार म्हणजेच मनमोहन सिंग सरकारला डौंडियाखेडा किल्ल्याजवळ उत्खनन करण्यासाठी आग्रह केला. एवढंच काय, तर तत्कालीन केंद्रीय मंत्री चरणदास महंत यांनी तर थेट शोभन सरकारच्या खजिन्याच्या दाव्याचा पाठपुरवठा करत आनन फाननला चिठ्ठी पाठवली होती. तेव्हा आनन फाननला देशाचे पंतप्रधान मनमोहन सिंग, काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी आणि सोनिया गांधीचं निवासस्थान होतं. म्हणजे सरकारला ही आशा होती की राजा बख्श यांच्या किल्ल्याखाली खजाना मिळेल. पुढे सरकारनं ASI म्हणजेच आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया आणि GSA geographical survey of India या संस्थांना किल्ल्याच्या परिसरात उत्खनन करण्याचे आदेश दिले. थोड्याच दिवसात या दोन्ही संस्थांनी सरकारच्या आदेशानुसार उत्खननाला सुरुवात केली. जेव्हा भारतीय पुरातत्व विभागाची टीम किल्ल्याजवळ गेली तेव्हा किल्ल्याला छावणीचं स्वरूप आलं. पोलीस प्रशासनापासून ते जिल्हाधिकाऱ्यांपर्यंतचे अधिकारी या ठिकाणी दिवस रात्र पाळत ठेवून होते. प्रशासनाने तर सुप्रीम कोर्टात एक याचिका दाखल केली होती की जर उत्खननात सोनं मिळालं तर ते चोरी होण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणे स्थानिक लोक येत आहेत. 150 वर्षानंतर किल्ल्याला पर्यटन स्थळाचं स्वरूप आलं होतं. त्यामुळे न्यायालयानं सरकारला इथली सुरक्षा व्यवस्था अधिक करण्यासाठी आदेश देण्यात यावे असं या याचिकेत म्हणण्यात आलं होतं. सांगण्याचा मुद्दा एवढाच की एक साधूच्या स्वप्नाच्या भरोशावर ग्रामपंचायत शिपाई ते देशाचे पंतप्रधान सुद्धा या घटनेकडे लक्ष लावून बसले होते. भारतीय पुरातत्व विभाग किल्ल्याचा एक एक भाग करत उत्खनन करत होते. एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस करत असे 12 दिवस किल्ल्याचं उत्खनन केलं गेलं. देशातील अनेक मीडिया चॅनलनी तर पूर्ण 12 दिवस या ठिकाणी डेरा टाकला होता. अनेकांनी आपले पाल बांधले होते. प्रत्येक जण लक्ष लावून होते की आता तरी बाबा शोभन सरकारनं सांगितलेलं सोनं सापडेल. पण उत्खननाला 12 दिवस उजाडले तरी राजाचं सोनं काही सापडलं नाही. सापडले तर फक्त दगड आणि माती. 12 दिवस लाखो रुपये खर्च करून फक्त दगड खोदले गेले आणि सरकारचं पूर्णपणे भ्रमनिरास झाला. भोंदू बाबावर विश्वास ठेवून आणि खजिन्याच्या लालसेपोटी सरकारने चक्क लाखो रुपये त्या दगड मातीत घातले. पुढे मात्र विरोधकांनी सरकारचा हा सगळा खेळ उघड केला. तेव्हा नेमकीच देशाची सार्वजनिक निवडणुकीचे वारे देशात वाहू लागले होते आणि विरोधकांकडून नरेंद्र मोदी हे त्यावेळचे पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून समोर येत होते. त्यांनीही सरकारवर कडाडून टीका केली. पुढे सरकारने सावरासावर करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की भारतीय पुरातत्व विभाग सोन्यासाठी किंवा खजिन्यासाठी उत्खनन करत नव्हतं, तर 1856 सालच्या राजाराव रामबक्ष सिंहचे शस्त्र शोधत होते. सरकारच्या या स्पष्टीकरणानंतर मात्र मीडियाने सरकारची नाचक्की केली. एका भोंदू बाबावर विश्वास ठेवून सरकार अंधश्रद्धेला बळी गेलं होतं. त्यानंतर मात्र भारतीय पुरातत्व विभागाने काम बंद केलं आणि ते त्यांचं सामान गुंडाळून तेथून निघून गेले. ना सोनं भेटलं ना शस्त्र, भेटली फक्त एक मजेदार गोष्ट. त्यानंतर पुन्हा एकदा उन्नावचा डौंडिया खेडा किल्ला आणि त्याचा खजिना इतिहास जमा झाला. त्याचबरोबर 2020 मध्ये बाबा शोभन सरकारचा देखील मृत्यू झाला आणि तोही इतिहास जमा झाला. आज या गोष्टीला जवळपास 12 वर्ष झालेत, पण आजही तत्कालीन सरकारचा तो अंधविश्वास लोकांच्या स्मरणात आहे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? खरंच असा खजिना मिळत असतो का, की या सगळ्या गोष्टी मिथक असतात? हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.